रुक्मिणीनगर येथे झालेल्या चोरी प्रकरणी परप्रांतीय अटक करून अठ्ठेचाळीस तासात चोरीचा गुन्हा उघड स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कौतुकास्पद कारवाई मुरलीधर कांबळे सोलापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने रुईकर कॉलनी येथे झालेल्या असलेल्या रुक्मिणी नगर येथील गुरुनानक सोसायटीजवळील सौंदर्य प्रसाधन साहित्याच्या गोदामातील कपाटात ठेवलेली नऊ लाख ऐंशी हजार पाचशे रुपयांची रक्कम लंपास केल्याप्रकरणी संशयित आरोपी प्रसाद भवरलाल नायक वयवर्ष तेवीस राहणार रतन गेट रोड वीर छापरगाव राजस्थान या परप्रांतीय त्याच्या गावातून अटक करून अठ्ठेचाळीस तासात चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आणतला येथून राजू रामू केसरी यांचे रक्मिनी नगर येथे सौंदर्य प्रसाधन साहित्याची होलसेल दुकान असून तेथे त्यांचे गोदाम आहे या गोदामातील कपाटात ठेवलेली नऊ लाख ऐंशी हजार रुपयांची रक्कम अज्ञात चोरट्याने दिनांक एकोणतीस मार्च रोजी लंपास केली होती त्याची फिर्याद राजू केसरी यांनी शाहूपुरी पोलिस स्टेशन दिली सदरच्या घटनेचे गांभीर ओळखून वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याचा सूचना दिल्या होत्या वरिकांच्या सूचनेप्रमाणे पोलिस निरीक्षक रवींद्र कमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे यांचे तपास पथक तयार करून चोरीचा तपास चालू केला सदर पथकाने घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्याच्या तपास करीत असताना तपास पथकातील पोलीस अंमलदार शुभम संगपाळ व विशाल चौगले आणि तपास पथकातील पोलिसांनी घटनास्थळापासून त्या परिसरात असलेल्या सीसीटीव्ही फुटेज पाहून कोणताही भक्कम परवा नसताना मोठ्या कौशल्याने आणि विचारपूर्वक तपास करून सदरच्या संशयित आरोपी परप्रांतीय असल्याचा सुगावा लागल्याने पोलिसांनी त्या आरोपीचे नाव निष्पन्न केले या पथकातील पोलिसांनी उत्तर प्रदेशातील गाझियाबाद औद्योगिक वसाहतीतून आरोपी गोविंद प्रसाद नायक याला ताब्यात घेऊन कोल्हापूर या ठिकाणी आणले तपास पथकातील पोलिसांनी मोठ्या कौशल्याने गोविंद प्रसाद नायक यांचा तपास करून त्याच्याकडील चोरीस गेलेले नऊ लाख ऐंशी हजार पाचशे रुपयाची रक्कम जप्त केली सदर आरोपीला अटक केली असून याचा पुढील तपास शाहूपुरी पोलीस करीत आहेत ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटकोडे पाटील अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर जयजकुमार बच्चू उपविभागीय पोलीस अधिक अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुडगे पोलीस शुभम संगपा विलास किरोळकर विशाल चोगले संदीप बेंद्रे अमित सरजे अरविंद पाटील योगेश गोसावी विजय इंगये सचिन पाटील सागर माने लखन पाटील महेश खोत आदी निखिल